पहिला 350 रुपये क्विंटलप्रमाणे पहिला हप्ता आला 10,000 रुपये, त्यानंतर दुसरा देखील 10,000 आला व तिसरा आला 4,000. सर्वांना सरसकट पैसे नाही आले, काही जण वगळलेही. आता बघणार आहोत चौथा हप्ता कधी व किती येणार, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा न चुकता.
कांदा उत्पादकांसाठी महत्वाची. खरीपातील कांद्याला प्रति क्विंटल 350 रुपये अनुदान सरकारकडून देण्यात आले. राज्यातील कृषी उत्पन्न
हेही अनुदान सहजतेने मिळेल का?
व याच्यातूनही काही लोकांना मिळणार नाही. हेच व्हिडिओ घेऊन आज आपण आलो आहे. हा व्हिडिओ खास शेतकऱ्यांसाठी. कांदा उत्पादक या अनुदानाचा पहिला टप्पा शेतकऱ्यांना वाटप करण्यात आला होता आणि दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी दुसरा टप्पा वाटप करण्यात आला. म्हणजे जो पहिला टप्पा होता तो सर्वांना आला, त्यानंतर दुसरा काहींना आला, काहींना नाही आला, तिसराही काहींना आला, काहींना नाही आला. आता हा चौथा कोणाला कोणाला येणार व किती येणार? तर मित्रांनो, ज्यांचा पहिला टप्पा वेगळा वगळला होता, म्हणजे ज्यांना पहिला टप्पा आला होता, म्हणजे जर तुम्हाला पहिल्या टप्प्यातले 10,000 आले असतील, त्यानंतर दुसरे 10 आले नसतील आणि 4ही आले नसतील, तर तुम्हाला सर्व मिळून हा हप्त्यामध्ये सर्व तुम्हाला पैसे मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला नोंदणी करायची आहे. ती नोंदणी झाली असेल तर तुम्हाला नक्की पैसे येणार. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, असे शेती संबंधित शेती मार्गदर्शन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती रोज सायंकाळी 7 वाजता कांदा बाजार भाव येत असतात महाराष्ट्र राज्यातील. जर तुम्हाला रोजचे बाजारभाव व शेती संबंधित दररोज नवीन बातमी लागत असेल तर तुम्ही चॅनलला